पुस्तक प्रकाशनासाठी रंगमंचावर उपस्थित मान्यवर आहेतच, पण त्याबरोबर मला आणखीन तीन जणांना इथे रंगमंचावर आमंत्रित करायचं आहे. एक म्हणजे आजच्या उत्तरार्धातल्या कार्यक्रमातले दोन प्रमुख कलाकार अर्चना गोरे आणि मंदार आपटे, या दोघांनाही विनंती आहे की त्यांनी यावं. आणि तसंच माझ्या पुस्तकाचं मुखपृष्ठ ज्यांनी केलेलं आहे तो छोटा कलाकार आदिनाथ मंत्रवादी, त्यालाही मी इथे रंगमंचावर बोलवते. त्या सगळ्यांच्या उपस्थितीत हे पुस्तकाचं प्रकाशन होईल.
कवयित्री Shreyasee वझे Mantrawadi यांचं सहज सुचलं तेव्हा या कविता संग्रहाच्या तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालेलं आहे असं मी जाहीर करते. नमस्कार रसिको. व्यासपीठावरचे मान्यवर आणि तुम्ही सगळेजण, अगदी खरं सांगू का मनातलं, कुठल्याही कविता संग्रहाच्या पुस्तक प्रकाशनाला मला कधी कोणी बोलवलंच नव्हतं.
हे आज पहिलं आमंत्रण आहे की काव्यसंग्रहाचं प्रकाशन आहे, तेही काव्यसंग्रहाच्या तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन, आणि त्याच्यासाठी मला बोलवलं आहे, ह्याचा मला खूप आनंद आहे आणि अप्रूप पण आहे. अप्रूप एवढ्यासाठी की मी काही काव्याची अभ्यासक वगैरे नाही आहे, आस्वादक जरूर आहे पण अभ्यासक नाही आहे. त्यामुळे <clears throat> जेव्हा श्रेयसीशी मी बोलले तेव्हा मी तिला सांगितलं की मी अर्थातच तुझ्या कवितांचं पुस्तक वाचेन, पण मी त्याच्यावर काही बोलणार नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, आता हे पुस्तक जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की श्रेयसीच्या कवितेला अनेक थोरा मोठ्यांचे, मान्यवरांचं कौतुक लाभलेलं आहे, प्रशंसा लाभलेली आहे. त्यातले काही जण इथे आज उपस्थित आहेत, ज्या थोर गीतकार, संगीतकार, गायक, गायिका, लेखक अशा अनेकांनी तिच्या काव्याबद्दल अभिप्राय या पुस्तकामध्येही व्यक्त केलेला आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल मी काय बोलणार ना, त्यामुळे त्याच्याबद्दल अधिक काही न बोलता मला आवडलेल्या तिच्या दोन कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. आणि विविध विषयांना कवेत घेणारी श्रेयसीची काव्य प्रतिभा अशीच बहरत राहू दे, तिच्याकडून उत्तमोत्तम कवितांची निर्मिती होत राहू दे, अशा शुभेच्छा आणि वयामुळे आलेला अधिकार वापरून शुभाशीर्वाद मी तिला देते.
आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित असलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना माझा नमस्कार. सर्वप्रथम तुमची मी खूप खूप आभारी आहे. मला इतक्या छान अभिरुची संपन्न कार्यक्रमात तुम्ही बोलावलंय. आणि एक छोटीशी रिक्वेस्ट आहे माझी, मला ना असं नाही समोर बोलतायत, इतके प्रेक्षक माझ्याकडे बघतायत, मला सवय नाही त्याची, म्हणून मी लिहून आणलेत पॉइंट्स, तर मी ते वाचणार आहे तुमच्यासमोर. जरी लिहून आणले असले तरी शब्द आणि विचार माझेच आहेत, तर तुमच्या परवानगीने मी ते वाचते. माझी आणि श्रेयसीची एक कॉमन मैत्रीण आहे वीणा. जेव्हा तिने मला विचारलं एक श्रेयसीच्या पुस्तकांचं कवितांचं प्रकाश श्रेयसीच्या कविताच्या पुस्तकांचं प्रकाशन आहे आणि त्यासाठी तिला तुला बोलवायचं आहे, तेव्हा मला आश्चर्यच वाटलं. कविता हा आपल्या जीवनातला एक हळूवार तरल आविष्कार असतो. त्याच्या सादरीकरणासाठी जनरली एकतर गायक गायिका निवडले जातात किंवा मग लेखक कवी किंवा फेस व्हॅल्यू, ग्लॅमर किंवा आणखीन खूप छान छान गोष्टींसाठी आर्टिस्ट. मग श्रेयसीने माझ्यासारख्या एडिटरला का बोलावलं असेल?
खरं म्हणजे कवितांशी माझी नाळ फार पूर्वीपासून जोडली गेली आहे. मी अगदी लहानपणापासून शाळेत, कॉलेजात कविता लिहायचे. त्या सहज सुचलं तेव्हा या धर्तीवरच्याच असायच्या. काही वर्षांपूर्वी सिरियलचं, फिल्मचं टायटल सॉन्ग लिहिलं, पण ते श्रेयसीला माहिती असण्याचं काही कारण नव्हतं. मग का बोलवलं असेल? पण वीणाच्याच आईच्या एका कार्यक्रमात मी श्रेयसीला बघितलं. तिचं सहज बोलणं, तिचं काव्य सहज वाटलं तरी खोल, अर्थपूर्ण. मी कार्यक्रमाला नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. आणि त्यानंतर जेव्हा तिच्या कविता वाचत गेले तेव्हा तिचं भावविश्व माझ्यापुढे हळूवार उलगडत गेलं. त्यातले अर्थ, आर्त मला जाणवले. खूपसे माझ्यासारखे, माझेच वाटले. माझ्या कवितेचं तिच्या कवितेशी मैत्र जुळलं. मग कनेक्ट व्हायला वेळ लागत नाही. मी खूप कवितांबद्दल बोलणार नाहीये, जसं इलाताई म्हणाल्या तसं की ते तुम्ही वाचण्याची आणि त्याची अनुभूती घेण्याची गोष्ट आहे. इलाताईंनी खूप सुंदर दोन कवितांचं वाचन केलंय, पण मी अगदी छोटेसे पॉइंटर्स फक्त काही कवितांचे तुमच्या बरोबर शेअर करते. मी तिच्या ज्या ज्या कविता वाचल्या त्यात मला विषयांचं वैविध्य, साधेपणा, सच्चेपणा, स्वानुभव असं बरंच काही जाणवलं. कवीला एक धोका असतो या तिच्या कवितेतल्या धोक्यांनी मलाही घाबरवलं होतं. तिच्या आशा या कवितेतला आशावाद तुमच्या आमच्या सर्वांच्याच मनातला. अगं तुला माहितीये का मधलं गॉसिप सगळ्यांच्या ओळखीचं, पण कान मिळणं महत्वाचं, मिळण्यापेक्षाही मान, हे रिअलायझेशन मात्र खास श्रेयसीचं. तिच्या समस्यांच्या वर्तुळातली शुभ्र ओळ किती शुद्ध, सात्विक. दोघांचं घर मधलं त्याचं आजकाल अनेकदा स्वयंपाकघरात येणं, चहा बिहा करणं, कप बीप विसळणं प्रत्येकीलाच हवं हवंसं. पण मी आज खास करून थोडंसं विशेषत्वाने बोलणार आहे ते सिनेमातले देव या कवितेबद्दल. वेगळं सांगायची गरज नाही, ही कविता सीमा रमेश देव यांच्याबद्दलची. सीमा माझी मावशी, माझ्या आईची सख्खी बहीण. मावशी आणि काकांचा संसार, काम, मराठी माणसाच्या मनात असलेलं त्यांच्याबद्दलचं प्रेम, या दोघांचे एकमेकांबद्दलचे रुसवे फुगवे, तरीही एकमेकांचा आधार बनून शेवटपर्यंतचा प्रवास.
रमेश काकांनी जाण्याआधी दोनच दिवस स्वतःच्या वाढदिवशी मावशीचा हात हातात घेऊन म्हटलेलं, एक वार पंखावरुनी फिरो तुझा हात, शेवटचे घरटे माझे तुझ्या अंगणात, हे गाणं. हे सगळं मी खूप जवळून पाहिलंय. या सर्व गोष्टी श्रेयसीने तिच्या कवितेतून तंतोतंत उतरवल्या आहेत. असो, बोलण्यासारखं बरंच आहे, पण दिलेल्या वेळेत हा संवाद संपायला हवा. आज जेव्हा सगळीकडेच हल्ली वाचन कमी झालंय, लोक फक्त मोबाईलवर असतात अशी ओरड चालू असताना श्रेयसीच्या पुस्तकाची तिसरी आवृत्ती कौतुकास्पदच. पुस्तकातल्या तिच्या कवितांइतकंच तिच्या मुलांनी चितारलेलं मुखपृष्ठही आकर्षक, लोभस. श्रेयसी बरोबरच्या या छोट्या प्रवासात मी तिच्याकडून काय शिकले, तर मी जे समाजाचं देणं लागते त्या समाजऋणातून उतराई होण्यासाठी माझ्या कवितांचं माध्यम मी वापरू शकते ही जाणीव. आता माझ्या कवितांना मी थोडं जास्त सिरियसली घेईन आणि जास्त उत्तम कविता लिहिण्याचा प्रयत्न करीन, हे माझं तुला प्रॉमिस श्रेयसी, आणि तुला खूप खूप शुभेच्छा. Thank you.